नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता, वसमत फाट्याचं नाव नेहमी चर्चेत असतं. वेगळ्या ना वेगळ्या काही ना काही कारणामुळं वसमत फाटा चौकीच्या मार्फत आत्तापर्यंत बऱ्याच जणांचे जीव वाचवलेले आहेत आणि बऱ्याच जणांना मदतही झालेली आहे. बऱ्याच जणांना ह्या ठिकाणाहून खूप मोठा आदर्शही घेता आलेला आहे आणि त्यासोबतच एक सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांनी राबवलेली आहे. मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. नेहमी प्रत्येक वेळेस प्रत्येक क्षणाला धावून येणारे ardhapur तालुक्यातील वसमत चौकी येथील पोलीस कर्मचारी, खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी. प्रत्येक वेळेस, प्रत्येक घडीला, प्रत्येक सणाला ज्या वेळेस आपण घरामध्ये असतो त्यावेळेस पोलीस कर्मचारी हे प्रत्येक वेळी हे ड्युटीवर असतात. मी खरंच कौतुक करतो. जेवढं कौतुक करेल तेवढंच कौतुक कमीच आहे. अशीच प्रेरणा प्रत्येकानं घ्यावी. ज्यावेळेस आपण सण साजरा करतो त्यावेळेस 24 तास कधीकधी त्यांना ड्युटीही करावं लागते. ardhapur येथील पोलीस चौकीच्या माध्यमातून वारकरी, बाहेरगावून आलेले वारकरी आहेत, त्यांना या ठिकाणी फळं वाटप करण्यात आलेले आहे. खरंच खूप मोठं काम आहे हे. आपल्यासोबत आहेत दिंडीचे प्रमुख, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपण कुठून आलात आणि पुढं कुठं जाणार आहेत?
आम्ही यवतमाळ जिल्ह्यातून निघालेलो आहे. यवतमाळ जिल्ह्यातील येळाबारा, सुकळी आणि मुरली या गावातून आम्ही पंढरपूरसाठी आषाढी एकादशीनिमित्त दरवर्षी पैदल जात असतो आणि पैदल जात असताना आम्हाला रस्त्यामध्ये अनेक लोकांकडून फार मोठं योगदान, सहकार्य मिळत असतं. त्याच पद्धतीनं आम्ही आज ardhapur शहरातून निघत असताना आज ardhapur शहराच्या बाहेर पोलीस चौकी आहे. हे पोलीस बांधव आता हे आमचं तिसरं वर्ष आहे. दरवर्षी पोलीस बांधव आम्हाला स्वतः रस्त्यावर थांबून चहा पाणी आणि नाश्त्याची सोय करत असतात आणि अशाच प्रकारे अनेक गावामध्ये अनेक लोक आमचा एक मान सन्मान आणि सर्व दिंडी सहभागी वारकऱ्यांना एक वागणूक, चांगली वागणूक देऊन पुढील दिशा चांगलं मार्गदर्शन करत आम्हाला समोर पंढरपूरपर्यंत पूर्ण सहकार्य करतात. त्यामुळे आम्ही आमचे वारकऱ्याच्या वतीने सर्व सहकार्य करणाऱ्या मंडळींचं आम्ही स्वागत अभिनंदन करतो.
धन्यवाद, खूप छान माहिती दिली. असं सहकार्य तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मिळो. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी नागरिक करतात, पण आमच्या ardhapur तालुक्याचं एक वैशिष्ट्य आहे की ह्या ठिकाणी ardhapur police चौकीचे, सॉरी, वसमत फाटा चौकीचे कर्मचारी ह्यांनी ह्या ठिकाणी चहा पाणी फराळाची व्यवस्था केलेली आहे.
ज्ञान राजा, माझा ज्ञान राजा, गोपाळाची लाया वाटी हो. हे नामदेव कीर्तन करे कीर्तनी नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करे कीर्तनी नाचे पांडुरंग. माझा ज्ञान राजा, माझा ज्ञान राजा, गोपाळाची लाया वाटी हो. ज्ञानदेवा बोला अभंग. ज्ञानदेवा बोला अभंग. माझा ज्ञान राजा, माझा ज्ञान राजा, गोपाळाची लाया वाटी हो. हे नामदेव कीर्तन करे कीर्तनी नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करे कीर्तनी नाचे पांडुरंग. माझा ज्ञान राजा, माझा ज्ञान राजा, गोपाळाची लाया वाटी हो. अभंग बोलता रंग हा कीर्तनी भरला. अभंग बोलता रंग हा कीर्तनी भरला. प्रेमाचे छंदे, प्रेमाचे छंदे विठ्ठल नाचू लागला. हे नामदेव कीर्तन करे कीर्तनी नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करे कीर्तनी नाचे पांडुरंग. माझा ज्ञान राजा, माझा ज्ञान राजा, गोपाळाची लाया वाटी हो.